महाराज म्हणतात कल्प महाराज अहंकाराचा वारा, त्या गोष्टीचा तर वाराच नको बरं अहंकाराचा. हा, तुम्हाला काय वाटलं इकडे संप्रदायात बी लय आलाय बरं अहंकार, इकडं तर लय आलाय. हा, इकडे एखाद्यानं चाल म्हणली की मागचं म्हणतच नाही, काहून रंगन ना, एवढा अहंकार. इकडे बरं आहे तुम्ही, मला आवडलं, ही आपली साधी भोळी माणसं आहे, ही वारकरी संप्रदायातली माणसं आहे, चांगली गोष्ट आहे. काही काही आखडू लोक झाले. नाही नाही, अहंकार संप्रदायात कुठेही असू द्या, अहंकार कामाचा नाही. कशाचा अहंकार?
अहंकार झाला तुका म्हणे वाया गेला, तुका म्हणे वाया गेला, तुका म्हणे वाया गेला.
अहंकार झाला तुका म्हणे वाया गेला, तुका म्हणे वाया गेला, तुका म्हणे वाया गेला, वाया गेला, वाया गेला.
वाया वाया गेला, गेला वाया. <laughs> महाराज म्हणतात अहंकार झाला
अभिमानी नाडीला आणि तुका म्हणे वाया गेला.
किंवा वाया गेला. हा, अभिमान नाही. काही काही शब्द पाठात पाठ करतो आपण. हा, मला सांगा बरं, तुका म्हणे वत्स धेनू वेचे का याची एक, वेचे का एक, तुका म्हणे एक धेनू वेचे चित्ती.
याची वेची.
असू द्या, याच्यात लय मोठा गोंधळ आहे, म्हणून ऐक्यो पाठ केलं तरी काय हरकत नाही, पण मुद्दा कळायला पाहिजे, सांगायचंय काय. लेकरू म्हणलं का करतो माय भाकर वाढते, अहंकार झाला तुका म्हणे वाया गेला. चला अभिमान झाला, अभिमान धरोनी नका जाऊ आडवाटा, अभिमाने ठकविले नारदादी श्रेष्ठा. चांगल्या चांगल्याची फसगत केली हो अहंकाराने. कशाचा अहंकार आहे आपल्याला? एक जण म्हणलं महाराज माया पोरात एवढी ताकद आहे, अशी खणकून गालात हाणतो माया. म्हणलं काय अभिमान आहे येड्या तुला, कशाचा अभिमान धरतो? अरे अभिमान असला अभिमान नकोय, स्वाभिमान असला पाहिजे, स्वाभिमान. मला शेवटी थोडं दहा मिनिटं छत्रपतीवर बोलायचंय, म्हणून पाच एक मिनिटं पुढे गेलं जमन ना. वा वा, काय निबर माणसं आहे, पण तुम्हाला माहित नाही. हा, नाही एका गावात म्हणलं पाच एक मिनिटं पुढे जाऊ देऊ का, एक बोल ना एक, आणि एक म्हातारं लांबूनच म्हणतंय बघ ना ते आकारानं. म्हणलं पण तुम्हाला माहित नाही, पाच मिनिटं जरी पुढे गेलो तो ओव्हर टाइम सुरू होतो आपला. कुठे दत्त पप्पू भाऊ कुठे आहेत? हा, ओव्हर टाइम सुरू होतो, आहे ना तयारी? आणि ओव्हर टाइम दुप्पट असतो आपला. तुम्ही म्हणता तुला काय माहित, I am रि कंपनी रिटर्न मॅन, मी कंपनीतून आलेला माणूस आहे. तुम्ही म्हणता मग इकडे काहून आला? ह, तिकडं परवडन म्हणून आलो. तुम्ही म्हणता तिकडे काहून गेलता? लग्न होईना म्हणून गेलतो. कंपनीत गेलो की मग लग्न झालं महाराज. तीन महिने कंपनीत राहिलो. आपण लय खतरनाक आहे, तीन महिने कंपनीत काम केलं, आलो पसारा घेऊन. बायको दोन तीन महिने भांडत होती, आता नाही भांडत.
आणि तुम्हाला सांगतो पुरुष मंडळी, रिकामा खिसा असल्यावर बायको सुद्धा अंतकरणातून जीव लावित नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. मग खिसा रिकामा असो की भरलेला असो, अंतकरणातून प्रेम करते, तिला आई म्हणतात, ही गोष्ट लक्षात असो. आईला गरज नाही तुमचा खिसा किती भरलेला आहे, पण बायको सुद्धा नीट बोलत नाही रिकामा खिशानं. लक्षात घ्या मी काय म्हणतो, अनुभव आलाय म्हणून सांगतो. तशी मी बायको एवढी काय आगाव नाही म्हणा, हा ती उगा इळातून दोन चार बाऱ्या मला दटी, ती बाकी जास्त नाही, गरीब आहे माऊली, हा काय नाही. आणि किती दटीत असेल माझ्या तब्येत येऊन कळत असेल ना तुम्हाला. रोज लोकांची तर चांगलं चांगलं खालो तरी काऊन सुधर ना, धाक आहे बाकी काय. ऐका, माणसाला जगायला धाकन प्याला ताक नसलं की माणूस सुधरत असतो, बाकी काय नाही बघा. हा इकडे लक्ष द्या महाराज, एक जास्त वेळ घेणार नाही. अहंकार, ए बैठे बैठे सावधान, धाक असतो मग अहंकाराचा नको महाराज, अहंकार नको. अहंकार का करायचा नाही? कशाचा अहंकार आहे? अभिमान नको आहे, स्वाभिमान पाहिजे. स्वाभिमान. एक उदाहरण सांगतो बघा. एक पाचवीच्या वर्गातला मुलगा आहे, शाळेच्या गेटवर सायकल घेऊन आला, सायकल उभा केली, सायकलचं कुलूप लावलं, चाबी खिशात ठेवली, पॅन्टचा खिसा फाटका होता, चाबी खाली पडली आणि त्या चाबीवर त्याचा पाय पडला. ती पॅन्ट तो फाडायला लागला. शिक्षक धावत आले, मूर्खा चड्डी का फाडतोय, पॅन्ट का फाडतोय? तो म्हणला, सर तुम्हाला माहित नाही का फाडतोय, मी सायकल लावली, चाबी खिशात ठेवली, चा या पॅन्टचा खिसा फाटका होता, चाबी खाली पडली आणि त्या चाबीवर माझा पाय पडला म्हणून चड्डी फाडतोय. शिक्षक म्हणले, मूर्खा अरे नुसती चाबी खाली पडली म्हणून कुठे पॅन्ट फाडत असतात का, चाबी उचल आणि घरी जा. त्या पोराने सांगितलं, सर नुसती चाबी असती तर उचलली असती, सर नुसती चाबी असती तर उचलली असती, नुसती चाबी असती तर उचलली असती. त्या चाबीला किचन होतं आणि त्या किचनला माझ्या हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी राजांचा फोटो होता. अरे जी चड्डी माझ्या राजांना सांभाळू शकत नाही ती माझ्या काय कामाची, म्हणून फाडतोय. याला म्हणायचं स्वाभिमान. अहंकार नको. कशाचा बी अहंकार करतो आपण, अहंकार. आणि काही काही गोष्टी आता ऐका, दोन मिनिटं सांगतो. काही गोष्टी हुशारीनं करा. अहं लग्न सुद्धा स्वाभिमानाने करा, अहंकाराने नाही. ह त्यानं चार पट्ट्या टाकल्या का मी पाचवी आगाव टाकतो, नको. आणि एक सांगतो, माझी विनंती हात जोडून, लग्नातला सगळ्यात बोगस आयटम कोणता असेल त्याचं नाव आहे बस्ता. सगळ्यात बोगस आयटम. त्या लग्नातली साडी कोणतीच बाई कुठंच नेसत नाही, ती साडी फक्त हिची तिला, तिची तिला, तिची तिला आणि मग भागवताला. काय कमाल.
आम्ही तर कथा करणं बंद केलंय. एक पीस धड नाही त्याला, सरे उदबते ना ते भोकाडच पडलेले सगळे. मला थैलीभर पीस आलती एका भागवतात, थैलीभर म्या घरी नेले, बायको पिस काढू काढू पिशी झाली, पण एक कामा नाही आला. नका नका, ह्या गोष्टीची गरज नाहीये. नको त्या गोष्टी करू नका, पाहिजे त्या गोष्टी करा. माझं तर मी दर कीर्तनात सांगत असतो, हे कदाचित आपण ऐकलं पाहिजे, याची काळाची गरज आहे. आपण बस्ता बांधत असताना नको ते खर्च करतो. पुन्हा एक बघा, जावायला कपडे नेसवायचे, कोणता महिना आहे तो? धोंड्याचा महिना. त्या धोंड्याच्या महिन्यात जावायला कपडे करायचे, पण काय प्रथा आहे, अख्खा वाडाच घेऊन जाते दुसऱ्याच्या घरी. नका ना नेऊ, अख्ख्या घराला नाही गरज. माझं तर म्हणणं आहे, जावायला कपडे केले धोंड्याच्या महिन्यात पुण्य मिळणार नाही. मग जो एखादा माणूस जर उघडा राहत असेल त्याला तुम्ही बोटभर कपडा शिवा, अरे जावायला काय देवाला कपडे केले इतकं पुण्य तुमच्या पदरात पडेल, ही गोष्ट लक्षात ठेवा. गरजूवंताला द्या ना, गरजूवंताला दिलं, ऐका, गरजूवंताला दिल्यावर काय होतं? जरांगे पाटलांनी गरजवंताचा लढा उभा केला, जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले. मी तर म्हणेल या समाजासाठी तो साधू आणि देव याच्यापेक्षा वेगळा माणूस नाही, गोष्ट लक्षात ठेवा. तोची साध. अरे नेते गावात येईना गेले, आमदार बिमदार गावात पोरं येऊ देईना गेले, तेव्हा कळालं काय बात आहे, बंदे में कुछ तो दम आहे. अरे एवढी ताकद लागते मग, आणि याच्यासाठी तेवढं तेवढी निष्ठा लागेल का नाही? समाजाबद्दल तेवढं प्रेम आपुलकी लागेल का नाही? अरे जीवाची बाजी लावून समाजासाठी तिथं जीवाचं रान करतोय, उपोषण केल्यावर काय होतं विचारा. आपल्या गावात चार जणांनी आमरण उपोषण केलं होतं. अरे एक टायमाचं जेवण टायमावर उठलं नाही तर दुर्डी खातो का काय, अशी अवस्था होते. मी सहा दिवस उपोषण केलं होतं, मला माहित आहे. <laughs> आता मला एक जण म्हणलं तुला अडीच लाख देतो उपोषण कर, म्हणलं मी तुला तीन देतो तूच कर. आता मी नाही करीत उपोषण का? अरे पाण्यामध्ये मासा निद्रा घेतो कैसा, जावे त्याच्या वंशा तेव्हाकडे. ते बोललं ना काल बावस, ते काय नाही बारसकर उघरून बोलले, अरे एक दिवस उपाशी राहून बघ मग कळेल. अरे ज्यावेळेस पोटातली भूक मारून एखादा माणूस समाजासाठी उपाशी राहतो, अरे लेकरा बाळाकडे सुद्धा बघत नाही रे, त्यावेळेस त्याची अवस्था आणि मनस्थिती आणि परिस्थिती काय असेल, आणि त्यावेळेस आपण आपला शहाणपणा पाजळायला जातो. तुम्ही जर तिथं एक सामान्य मराठा म्हणून गेला असतात तर जरांगे पाटलांनी नक्की तुमच्या हाताने पाणी पिलं असतं, पण तू साल्या एक सरकारचा दलाल म्हणून तिथं गेला म्हणून हाकलून दिलं. ही गोष्ट लक्षात असू द्या, म्हणून हाकलून दिलं. हा, पोळ्या भाजायला आले तिथं कोणाचं चलू दिलं नाही, म्हणून लोक प्रस्थापितांचं काय झालं, यांचं दुखायला लागले अंगामध्ये. का म्हणले जरांगे पाटील आले कुठून? म्हणलं कोणी असं नेतृत्व उभा राहत नसतं. यदा यदा ही धर्मस्य आणि ग्लानिर्भवती भारत. अरे जेव्हा जेव्हा धर्माला ग्लानी येते ना तेव्हा तेव्हा असे वीर योद्धे जन्माला येत असतात, ही गोष्ट लक्षात ठेवा.
विठाला विठाला विठाला.
अहंकार कशाचा बी बर काय आपल्याकडे अहंकार करायचो ग? एक जणाला एकच चाल येते, आपल्या माग कोणाला म्हणता येत नाही. तू गावात
मजऊनी ज्ञानी कोण आहे, मजऊनी ज्ञानी कोण आहे,
मजहोनी ज्ञानी कोण आहे, मजहोनी ज्ञानी कोण आहे,
विद्याल्प परे गर्व शिरोमणी,
हो विज्ञान परी गर्व शिरोमणी,
मजऊनी ज्ञानी कोण आहे, मजऊनी ज्ञानी कोण आहे,
मजहोनी ज्ञानी कोण आहे, मजहोनी ज्ञानी कोण आहे.
वा येत थोडं पण शहाणपणालय. माझ्या माग कोणाला म्हणतात नाही. अरे तू गावातच म्हणतो, बाहेर निघून बघ ना. एक एकाचे म्हणून व्यापार, एका चढ एक माणसं आहेत. आमच्या गावात एक जणाला एका पुड्याला तेरा अठरा क्विंटल कापूस झाला. दोन हजार तेराची गोष्ट आहे. सरकीचा तुमच्याकडे पुडा म्हणते का बॅग? बॅग स्टँडर्ड माणसं आहे तुम्ही. एका पुड्याला अठरा क्विंटल कापूस झाला. पठ्ठ्या तवा आणि त्या काय त्या कंपनीवाल्याचं दुर्दैव, त्याचा फोटो पॉम्पलेटला लावला, तवापासून वावरातच जाईना. हा, मी प्रगतशील शेतकरी, एका पुड्याला अठरा क्विंटल कापूस झाला. अरे एकदाच झाला, पुन्हा कुठं वावरात गेला? पण अहंकार चिटकला ना. लोक म्हणले महाराजाचा आकार पाय बरं. म्हणलं मी का बळेविन शक्ती बोलू नये.
बोलू नये.
मी एका वारकऱ्याला घरी घेऊन गेलो. म्हणलं दादा एकच काम कर. म्हणलं काय? ते आलं ना, म्हणलं ते दोन हजार तेराला त्याला अठरा क्विंटल कापूस झाला, तर तू फक्त एवढं म्हण मला बावीस क्विंटल झाला, कामच झालं. बैठकीत आले आले आलं ते पॉम्पलेट घेऊन दोन हजार तेराचे, मी या गावचा प्रगतशील शेतकरी, मला एका पुड्याला अठरा क्विंटल कापूस झाला. म्हणलं राहू द्या तुमचा. महाराज तुम्हाला किती झाला? महाराज म्हणले मला किती झाला? बावीस नाही अठ्ठावीस. म्हणले अठ्ठावीस. अरे म्हणलं आपलं बावीसचं ठरलं होतं ना. ते म्हणला इथं येऊस तर घरचे सहा क्विंटल याचला. म्हणलं वा रे वा बहादर. अशी अशी खतरनाक माणसं आहे महाराज. त्याचा अहंकारच गेला, त्यानं पॉम्पलेटच फाडे. म्हणला लय मोठाले शेतकरी. कधी अहंकार गेला?
जवता पंचानना देखील नाही, जवता पंचानना देखील नाही,
जवत्या पंचना देखील नाही, तवला पंचना देखील नाही.
जोवरी तोवरी जंबू करी गर्जना, जोवरी तोवरी जंबू करी गर्जना, तव त्या पंचानना देखील नाही, तव त्या पंचानना देखिले नाही.
जोरी तोवरी जोरी
जंबू गर्जना
जोरी तोवरी
जंबू
करी गर्जना.
जवळ पंचानना
देखिले नाही.
तव त्या पंचानना
देखिले
जंबू.
जो वरी तो वरी. जंबूक म्हणजे कोला, कोल्याची कोले कोय कुठपर्यंत आहे? सिंहाला पाऊस तर सिंहाला पाहिलं ना, जवळ त्या पंचानना देखील ना, एकदा त्याला पाहिलं की कोल गप बसत. तस जो वरी तो वरी सिंधू करी गर्जना, जवळ त्या अगस्ती ब्राह्मणा देखील नाही. वरचढ भेटलं की माणसं शांत होतात, लक्षात ठेवा. म्हणून अहंकार करू नका. अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझ्या विष्णुदासा भाविकासी, कल्पनेची बाधा न हो कोणे काळी, ही संत मंडळी सुखी असो. दोन मागण्या सांगायच्यात म्हणून एकदा संप्रदायपूर्वक भजन करू. बैठे बैठे सावधान सगळेजण. हा, वट्टेवरले मांड्या घालू नका, पडतान तुम्ही तसेच बसा आणि सगळेजण एकदा संप्रदायपूर्वक भजन करा.
विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, रखुमाई.
आपण तीन चरणाचा भावार्थ बघितला. मधली चाल झाली म्हणजे असं समजावं कीर्तन अर्ध झालं, पण अर्ध्यात आलो. हे इन मधले मध्यांतर मध्यंतर म्हणतात त्याला. दोन चाली झाल्या, तशा चांगल्या चाली झाल्या पाहिजे, म्हणजे माणसाच्या चाली सुद्धा चांगल्या राहत असतात, लक्षात ठेवा. आणि आनंद वाटला मला की मधली चाल सहसा आता कोणी घेईना, पण तुम्ही घेताय. सगळ्यांना संधी मिळाली पाहिजे, हा त्याच्या मागचा एक हेतू आहे, प्रांजळ हेतू आहे. आनंद वाटला कारण एवढी मोठी गुणीजन मंडळी आहे. खरं सांगू, काही जुन्या परंपरा आपण चालवल्या पाहिजे. आता बघा, तुमचा काळ होता असा होता, तुम्ही भजन केल्यावर लोक तुम्हाला जीव घालत होते. हम्म आता जीव घालायलेत म्हणून भजन करायला होते, ही वस्तुस्थिती आहे. ह्याला काही नाकारता येत नाही, लक्षात ठेवा. काही गोष्टी कठोर असतात पण स्पष्ट असतात. आता ऐका, दोन मागण्या सांगतो छोट्या, एकदम धावत्या वेगात. माझ्याकडे काही जास्त वेळ नाही. अकरा वाजायला फक्त सात मिनिटं बाकी आहेत. मला सात मिनिटात त्या दोन मागण्या सांगायच्यात आणि थांबायचं आहे. अकरा वाजता कीर्तन का थांबवावं? त्याचं कारण आहे, अकरा वाजता ऐकिनाऱ्यांनी आ करायच्या आत कीर्तनकारांनी आकारात आणावं म्हणून अकराला संपवावं.
हा, आपले काय फॉलोअर्स कमी आहेत काय? इकडे लक्ष द्या. अजून सांगतो, एका गावात ना कीर्तन साडे अकरा वाजता तर चालू दिलं. किती? साडे अकरा. आणि एक जण रूमनच घेऊन आलं आणि असं फिरायले मला दाखवले असं. हा, बसन दादा तू तू चल रे. म्हणलं मग तू काहून हिंडायला? म्हणला तुला आणलंय कोणत्याला पाहिलं. म्हणलं इकडे बसले स्टेजच्या मागा. इकडे लक्ष. म्हणून आपण अकराला थांबवणं गरजेचं आहे, वेळेत संपलं पाहिजे. ऐका, दोन मागण्या. कोणती आई साहेबाची मागणी आहे? गोपालकृष्ण परमात्मा सांगतात, आई साहेब मागा ना काहीतरी. ए कृष्णा काय देणार रे मला? काही नको. का नको? न सांगता तुम्हा कळो येते अंतर, न सांगता कळो अंतरीचे गुज, आता तुझी लाज तुझ देवा, आळी कर त्यांचे करी समाधान, अभयाचे दान देऊन. मागायची गरज नाही, तुला कळतं देवा, तरी सुद्धा मागा. कोणती आई साहेब म्हणतात मग द्यायचे ना कृष्णा, मला दुःख दे. दुःख मागितलं. गोपालकृष्ण परमात्म्याच्या डोळ्यातून पाणी आलं नाही. गोपालकृष्ण परमात्मा कोणत्या आई साहेबाला म्हणायला लागला, आई साहेब माणसांनी ते मागावं जे कधी आयुष्यात मिळालं नाही, तुम्ही ते मागताय ज्याची कधी तुमची साथच सोडली नाही. दुःख आणि कुंती आई साहेबाचं जीवन वेगळं राहिलंच नाही हो. आणि कुंती आई साहेब म्हणतात, देवा दुःख याच्यासाठी दे, मला ते सुख नवो नकोय, मला ते सुख नकोय. अरे आगी लागो तया सुखा, जळू द्या ते सुख ज्याच्यामध्ये भगवंताचं नामचिंतन येत नाही. अरे दुःख में सब सुमिरन करे, सुख में करे ना कोय, सुख में अगर सुमिरन करे तो दुःख काय का होय. दुःखात सगळे भजन करतात देवाचं. संकट येऊ द्या ना, परीक्षा आली की पोरं पण महादेवाला पाणी घेऊन चालले. <laughs> पास होती, पाणी घातल्यावर नाही, वाणीने अभ्यास केल्यावर पास होत असतं महाराज, असं नाही होत. असाध्य ते साध्य करीती सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. संकट आलं बघा तुम्ही, आमोशाची रात्र असावी, मसन वाट्यातला रस्ता असावा, रात्रीचे बारा वाजावे, एकल्यानं जाण्याचा योग यावा आणि मग त्याचं भजन ऐकावा. राम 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 राम. कुठपर्यंत गावात येऊस तर गाव
भयाची पोटी दुःखाची राणी.
देवाच्या पोटी दुःख आलं की देवाचं नाव मुखाला आल्याशिवाय राहत नाही. बघा तुम्ही, गेल्या वर्षी मै गाडी पालथी झाली, गेल्या वर्षी झाली होती. आमच्या आईच्या मग लक्षात आलं गाडी पालथी झाली. ओ मी आसराला नवस केलता मया लहानपणी. कवा आठवला देव माहितीये का? संकट आल्यावर मला म्हणले आपल्याला सवासणी घालायचं. मला नवस केलेलं आवडत नाही हो, मी विरोधात आहे बरं नवसाच्या. पण आईनं, माझ्या आईला लय नवस करायचा नाद आहे, पण मी सगळे नवस फेडीत असतो, पण मी नवसाच्या विरोधात आहे. ती म्हणताना असं कसं, तसंच आहे आपलं. मी नवसाला नाही हो, मी माझ्या आईला मानतो म्हणून नवस फेडतो, ही गोष्ट लक्षात ठेवा. गेलो होतो आम्ही ते नवस फेडायला. हा, जिथं आसरा होते का माझ्या लहानपणी, आता तिथं आसरा नाही, तिथं टांकळणीचे झाड उगवले होते. सहा घंटे जेसीबी चलली तेव्हा आसरा गावसाले काय. पण केला नवस फेडला आम्ही. असं काय नाही, संकट आलं की देव आठवतो. बघा तुम्ही, एक जण फोनवर बोलता बोलता नारळाच्या झाडावर शेंड्यावर चढलं. मोबाईलवालेच काही खरं नाही. तुमच्या गावात एक पोरग मी येता येता शेणावर पडलं मोबाईलवर पाहता पाहता रपकन त्या कोपऱ्यात त्या, मी ओळखीतो त्याला, काळ्या रंगाची जीन्स जीन्स पॅन्ट आहे आणि करड्या रंगाचं शर्ट आहे त्याच्या अंगात. आणि तुम्हाला जर पाहायचंच असेल कोणतं तुम्हाला मुकामाल ठेवा, उद्या दाखवतो मी कोणतं. तिथं पडलं ते मोबाईलच्या नादात. त्या मोबाईलचा अतिरेक जास्तच झाला जरा. फायदा घ्या ना, गैरफायदा नका घेऊ. आता आमच्याकडे आले साखरपुड्यात मोबाईल द्यायचा, तुमच्याकडे बी आलं का? मग कुठून आले काय माहिती? किती येड्याचा बाजार आहे, साखरपुड्यात मोबाईल. या गादीवर उभा राहून सांगतो, मागच्या वर्षी सोळा लग्न फक्त फोनवर बोलणे बोलण्यात मोडले. कोण ऐका जरा, कान उघडे ठेवून ऐका. पाश्चात्य संस्कृतीचं अनुकरण करतो. बरं, येड्यावानी मोबाईलवर बोलाव किती? अरे मोबाईलवर दोन मिनिटं बोला, तिसऱ्यांदा शब्द येतो, मग काय चाललंय? माती चालली, ठेवून फोन. काय येड्याचा बाजार आहे? अरे खरं आहे. आणि सत्तर टक्के मुलीचे संसार फक्त मोबाईलमध्ये मायबापाने विनाकारण केलेले लुडबुडीमुळे घटस्फोट होत आहेत, ही वस्तुस्थिती लक्षात ठेवा, ही सत्यता आहे. माय पोरीला करा ना फोन, आजी ए ताई, आजीला विचारा ना, त्यांच्या पोरीचा सहा सहा महिने निरोप यायचा नाही हो. ए फोन आला काय कोणाचा? सहा सहा महिने निरोप नव्हता, आता तो.